Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सुरुवात करण्याआधी आपण सेशनला आजच्या थोडंसं आपण परीक्षेसंदर्भात बोलूया, जे की आपण नेहमी चर्चा करत असतो. तर आगामी ज्या राज्यसेवेची जी पूर्व परीक्षा 6 जुलै आधीच दिनांक आता जाहीर केलेला आहे आणि आता कुठल्याही प्रकारचा बदल न होता ही परीक्षा आता वेळेवर पार पडणार आहे. सो आपल्याला अभ्यास करत असताना या परीक्षेसंदर्भात थोडक्यात काही महत्त्वपूर्ण टिप्स या ठिकाणी आपण नेहमीच आता चर्चा करत राहणार आहोत. एक दोन एक मिनिटात थोडंसं सांगून आपण पुढे जाऊया. तर या परीक्षेला सामोरे जात असताना आपल्याला दोन पेपरची जी काही तयारी करायची आहे, तर दुसऱ्या पेपरचे काही गुण ग्राह्य धरले जाणार नाहीत, मात्र त्यामध्ये आपल्याला त्याची तयारी मात्र आवश्यक करावी लागणार आहेच. पहिल्या पेपरच्या वरती आपलं जे काही मेरिट लागणार आहे त्याचा अभ्यास करत असताना, सामान्य अध्ययन विषयाचा अभ्यास करीत असताना आपल्याला संदर्भ साहित्य हे कोणते अभ्यासावे लागणार आहे, त्यातून आपल्याला नोट्स काढून त्याचं रिव्हिजन आणि त्यानंतर प्रश्न उत्तरांचा सराव या गोष्टी अपेक्षित आहेत. आणि आताचा जो काही कालावधी आहे दोन एक महिन्यांचा, तो 2 महिने नाही, एक 10 दिवस तर आपण त्यातले मायनस करूया, 7-8 दिवस झालेले आहेत. तर जे काही जेमतेम दिवस राहिलेले आहेत, तर या दिवसांमध्ये आपल्याला रिव्हिजन प्लस आपल्याला सराव प्रश्नांवरती अधिक भर द्यायचा आहे, जे की मी आपल्या सेशनच्या माध्यमातून नेहमी सांगत आलेलो आहे. मात्र पुन्हा एकदा जे काही नवीन तुमच्यापैकी जॉईन होत असतील किंवा या परीक्षेसंदर्भात काही प्रश्न असतील तर विचारत चला, आपण त्याची उत्तरे आपल्या या सेशनच्या माध्यमातून निश्चितपणे देण्याचा प्रयत्न करूया. आणि त्याचबरोबर आपला जो विषय आहे चालू घडामोडी, वृत्तवेध चालू घडामोडी, यामध्ये देखील काही प्रश्न असतील, वर्षभरातल्या चालू घडामोडी विषयी काही तुम्हाला माहिती हवी असेल त्या संदर्भातही विचारत चला, त्या आपण त्याचीही या ठिकाणी तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न आपल्या या ठिकाणी राहील. सर सुरुवात करू आजच्या भागाला. तर नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा सूचना की प्रश्न असतील काही विचारत चला. ओके, चला सुरुवात करू. आपले आपले काल आणि परवा जे 2 दिवस सेशन नसतात, मात्र आपण नेहमीप्रमाणेच ज्यावेळेस आपला सेशन नसतो आणि त्या दिवशी एखादा महत्वाचा दिवस असतो तर त्यावेळेला आपण त्या दिवसाबद्दलची माहिती घेत असतो आपल्या सेशनच्या माध्यमातून. तर 11 आणि 12 हे 2 दिवस आपले सेशन होते, मात्र दिनविशेष महत्वपूर्ण होते हे एक लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. तर या दिवसाचं महत्व असं आपण थोडक्यात जाणून घेऊ. सर्वप्रथम 11 मे या दिवशी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन म्हणून तो साजरा केला जातो. का केला जातो याबद्दलची सविस्तर माहिती आपण या निमित्त घेऊ. आणि त्यानंतर 12 मे म्हणजेच काल जो दिवस होता तो जागतिक परिचारिका दिन किंवा आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणून तो साजरा केला जातो. तर या दोन एक दिवसाची माहिती घेऊ आणि सेशनची सुरुवात करू. सर्वप्रथम 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन या दिवसाला आपण सुरुवात करूया या दिवसाची माहिती घेण्याविषयी. तर प्रणित कोठाणकरचा एक प्रश्न घेऊया आपण तत्पूर्वी. सर, शॉर्ट ट्रिक सांगता का? यस, या आठवड्यामध्ये आपण काही भागाच्या महत्वाच्या शॉर्ट ट्रिक्स वरती भर देणार आहोत. तेच तुमचा जो आधीचाही प्रश्न होता तर याबद्दल आपण नक्की या ठिकाणी आपल्या सेशनच्या माध्यमातून प्रश्न उत्तर जे आहेत त्यावेळेला आपण येणाऱ्या सेशन्समध्ये ते नक्की या ठिकाणी मेन्शन करूया. तर माहिती घेऊ राष्ट्रीय तंत्रज्ञानाविषयी. भारत सरकार, National Council for Science and Technology Communication, Department of Science या टेक्नॉलॉजी, विविध NGO, कृषी विज्ञान केंद्र आणि विज्ञान केंद्रासह अनेक संस्थांद्वारे 11 मे रोजी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन हा साजरा केला जातो. हा दिवस नवसंशोधक, शास्त्रज्ञ आणि अभियंते यांच्या योगदानाला ओळखण्यासाठी आणि देशातील वैज्ञानिक आणि तांत्रिक नवकल्पनांना प्रोत्साहन देण्यासाठी समर्पित आहे. राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन 11 मे. थोडक्यात इतिहास जाणून घेऊ, हा दिवस का साजरा केला जातो? तर भारतातील राष्ट्रीय तंत्रज्ञान दिनाचा हा इतिहास 1998 या वर्षीचा आहे, ज्यावेळी भारतीय सैन्याने भारताचे तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या देखरेखीखाली राजस्थानमध्ये 5 अणुबॉम्ब चाचण्या केल्या. पोखरण सेकंडचे नेतृत्व जे आहे तर ते missile man doctor APJ Abdul Kalam यांनी केलेलं होतं. पोखरण चाचणीच्या प्रचंड यशानंतर भारत 6वा आण्विक देश म्हणून पात्र ठरला होता. अणुविज्ञानाच्या क्षेत्रात भारताच्या कर्तृत्वाचा उत्सव साजरा करण्यासाठी अटल बिहारी वाजपेयी यांनी 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस म्हणून घोषित केला. हे एक महत्वाचा पॉईंट आहे, लक्षात घ्या. कोणी हा दिवस राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन म्हणून जाहीर केलेला होता? तर त्या काळात भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी 11 मे हा दिवस राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन म्हणून तो घोषित केलेला होता. पहिला राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन 1999, ज्यावेळेस 98ला चाचणी करण्यात आल्यानंतर पुढील वर्षी म्हणजेच 11 मे हा जो दिवस होता तो 1999 रोजी साजरा करण्यात आला आणि तो पहिला राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन होता. पोखरण अणुचाचण्या हा <laughs> पोखरण अणुचाचण्या हा भारताच्या तांत्रिक प्रगती आणि या क्षेत्रातील भविष्यातील घडामोडींचा मार्ग मोकळा करण्याच्या प्रयत्नांमध्ये एक महत्वाचा टप्पा होता. यानंतर एक थोडक्यात माहिती घेतलेली होती आपण या आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञान दिनाविषयीची. आज कालच्या दिवशी परत एकदा आपण एक दिनविशेष घेणार आहोत. कालचा दिवस जो होता 12 मे हा आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन किंवा जागतिक परिचारिका दिन म्हणूनही तो साजरा केला जातो. तर या दिवसाचे थोडक्यात माहिती, महत्व आणि थीम काय आहे तरी आपण जाणून घेऊ. परिचारिका नेहमी रुग्णांची सेवा करत असतात. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 12 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन, इंटरनॅशनल नर्सेस डे म्हणून तो साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय परिचारिका परिषदेचे 1971 मध्ये आयोजन करण्यात आले होते. प्रसिद्ध नर्स लेडी फ्लोरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिवस जागतिक परिचारिका दिन म्हणून तो साजरा केला जातो.
फ्लोरेन्स नायटिंगेल यांनी नर्सिंगच्या आधुनिक पद्धतीचा पाया रचला, त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन 2024 या वर्षाची या दिवसाची थीम आहे आमच्या नर्सेस आमचे भविष्य, काळजी घेणारी आर्थिक शक्ती. Our nurses our future, the economic power of care या स्वरूपाची या 2024 वर्षाची जागतिक किंवा आंतरराष्ट्रीय परिचारिका दिनाची ही थीम ठरवण्यात आलेली आहे. तर हे दोन दिन विशेष महत्वाचे असे, तर आपण ते पाहिलेले होते 11 आणि 12. त्याचबरोबर मे महिन्यातला दुसरा रविवार जो आहे म्हणजेच कालचा दिवस मदर्स डे म्हणून देखील तो साजरा करण्यात आलेला आहे. बऱ्याच मोठ्या उत्साहात जगभरामध्ये तो मदर्स डे म्हणून साजरा केला गेला आणि हा दिवस जो आहे तर तो मे महिन्यातल्या दुसऱ्या रविवारी साजरा केला जातो. असे एक महत्वाचे दिनविशेष बद्दलची माहिती घेऊन यानंतर आपण आपल्या भारतीय अवकाश संशोधन संस्थेद्वारे 3D printed rocket engine हे विकसित करण्यात आलेलं आहे, तर याबद्दलची थोडक्यात माहिती नोट करूया. कच्च्या मालामध्ये 97% तर उत्पादन वेळेत 60% बचत 3D printed rocket engine विकसित करण्यात भारतीय अवकाश संशोधन संस्थेला म्हणजेच इस्रोला यश मिळालं आहे. इस्रोच्या PS4 इंजिनची दीर्घकालीन चाचणी यशस्वी झाली. अत्याधुनिक ऑडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग तंत्राचा वापर करून हे इंजिन विकसित करण्यात आलं आहे. सामान्य भाषेत याला 3D printing असे म्हणतात. हे इंजिन पूर्णपणे भारतामध्ये विकसित करण्यात आले. इस्रोने 9 मे रोजी 665 सेकंदाच्या कालावधीसाठी AM तंत्रज्ञानाच्या माध्यमातून द्रव इंधनावर चालणाऱ्या इंजिनाची वास्तव परिस्थितीमध्ये चाचणी घेतली. त्यासाठी PSLVच्या वरील टप्प्यातील PS4 इंजिनाचा वापर करण्यात आला. यानंतर आर्थिक घडामोडीमध्ये 2024 मार्च 2024 मध्ये देशाच्या औद्योगिक उत्पादनाच्या निर्देशांकामध्ये 4.9% वाढ झालेली आहे. तर याबद्दल माहिती घेऊ. 2024 या महिन्यासाठी 2011-12 आधारभूत वर्षासह औद्योगिक उत्पादनाच्या निर्देशांकाचे जलद अनुमान 159.2 इतके आहे. मार्च 2024 साठी खणकाम, उत्पादन आणि वीज या क्षेत्रांचे औद्योगिक उत्पादन निर्देशांक अनुक्रमे 156.1, 155.1 आणि 204.2 इतके आहे. मार्च 2024 मधील IIP वाढीचा दर मागील वर्षाच्या याच कालावधीच्या तुलनेत 4.9% इतका आहे. मार्च 2023च्या तुलनेत मार्च 2024 या महिन्यासाठी खणकाम, उत्पादन आणि वीज या तीन क्षेत्रांचा वृद्धी दर अनुक्रमे 1.2%, 5.2% आणि 8.6% इतका आहे. उत्पादन क्षेत्रात मार्च 2024 मध्ये मूलभूत धातूंचे उत्पादन 7.7% इतके, औषधे, औषधी रसायने, वनस्पतीजन्य उत्पादनांचे उत्पादन हे 16.7%, त्यानंतर इतर वाहतूक उपकरणांचे उत्पादन 25.4% या तीन घटकांनी सर्वात जास्त वृद्धी नोंदवली आणि IIP वाढीसाठी सकारात्मक योगदान दिले.
एप्रिल मार्च 2023-24 या कालावधीत वृद्धी दर मागील वर्षाच्या याच कालावधीच्या तुलनेत 5.8% इतका आहे. एप्रिल मार्च 2023-24 या कालावधीसाठी खाणकाम, उत्पादन, वीज या तीन क्षेत्राचा एकत्रित वृद्धी दर मागील वर्षांच्या याच कालावधीच्या तुलनेत अनुक्रमे 7.5, 5.5 आणि 7.1% इतका आहे. यानंतर या आपल्या वृत्तवेध चालू घडामोडीच्या महत्वाच्या सेशनच्या नंतर आपण नेहमीप्रमाणे चालू घडामोडी या विषयाचे काही महत्वपूर्ण दायक प्रश्न आजच्या भागात नोट करून घेऊया. त्याचबरोबर प्रणित यांनी सुरुवातीला जो प्रश्न केला होता म्हणजे शॉर्ट ट्रिक बद्दलचा, तर आजच्या सेशन म्हणजे इथून येणाऱ्या पुढील सेशन पासून आपण या शॉर्ट ट्रिक बद्दल या ठिकाणी तुम्हाला विविध विषयांचे असतील काही त्यामध्ये प्रश्नांचा समावेश असेल तर ते कशा प्रकारे लक्षात ठेवायचं आहे याबद्दलही माहिती देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. तर सुरुवात करू आजच्या सेशनच्या आपल्या महत्वाच्या अशा सराव प्रश्नांना. जे कोणी नवीन जॉईन असतील तुमच्यापैकी त्यांच्यासाठी एक सूचना, या प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करायचा आहे. ओके, तर चला मग प्रश्नांना सुरुवात करू. आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न, खालील विधाने तपासा असा प्रश्न आहे. तर अ आणि ब दोन विधान आहेत. निसार अ विधान आहे, निसार ही पृथ्वीच्या खालील कक्षेतून भ्रमण करणारी वेधशाळा असून ती भारतीय अवकाश संशोधन संस्था व नासा अमेरिकेची नॅशनल एरोनॉटिक्स स्पेस ॲडमिनिस्ट्रेशन मग त्याचं लॉंग फॉर्म नासाचं, तर संयुक्तपणे ती विकसित केली आहे. आणि ब विधान आहे केवळ 12 दिवसात निसार पृथ्वीचा नकाशा तयार करू शकते. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 अ आणि ब दोन्ही बरोबर, हे अगदी करेक्ट आहे. यस, प्रणित गोठाणकर आणि सुप्रिया काळे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करू शकता पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3. तर या दोघांची मोहीम आहे नासाची आणि इस्रोची निसार या नावाने. आणि जर ही उपग्रह जो आहे हा, तर याबद्दलची आपण माहिती आपल्या सेशनच्या माध्यमातून घेतलेली होती, त्यावर आधारित हा प्रश्न होता आणि दोन्ही विधानाबरोबर असल्या कारणाने पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पाहूया पुढील प्रश्न. खालीलपैकी सेकंड क्वेश्चन, खालीलपैकी कोणती कथने बरोबर आहे? पर्याय आहेत अ म्हणजे विधान आहेत, आपण विधान पाहूया कोणती कथने म्हणजे कोणती विधान ते बरोबर आहेत आपल्याला ओळखायचं आहे. अ ब क तीन एक विधान आहेत. अ विधान आहे, मित्रशक्ती 2023 सराव भारत आणि फ्रान्स यांच्यात आयोजित करण्यात आला होता. ब विधान आहे, मित्रशक्ती 2023 हा सराव महाराष्ट्रातील नाशिक या ठिकाणी पार पडला. क विधान आहे, मित्रशक्ती 2023 हा सराव भारत आणि श्रीलंका यांच्यात आयोजित करण्यात आला होता. पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 अ आणि ब, पर्याय क्रमांक 2 ब आणि क, पर्याय क्रमांक 3 फक्त ब आणि पर्याय क्रमांक 4 फक्त क. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणती कथने बरोबर आहेत? आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक 4, अगदी बरोबर. प्रणित गोठाणकर यांचं उत्तर करेक्ट आहे, नोट करून घ्या सर्वांनी. फक्त क हे विधान बरोबर आहे. प्रणित यांनी इथे मेन्शन केलेलं आहे पुणे औंध जे ठिकाण आहे या सरावाचं, या सरावाची 9वी आवृत्ती जी आहे तर ती नाशिक या ठिकाणी नाही तर ती औंध. यस, तुम्ही मेन्शन केले बरोबर. आपण एक एक विधान पाहूया, मग सिक्वेन्सली त्याचं म्हणजे एक्सप्लेनेशन घेऊ थोडंसं. अविधान जो आहे, मित्रशक्ती सराव भारत फ्रान्स यांच्यात आयोजित करण्यात आला होता का? तर नाही, पहिलं विधान चुकीचं आहे. भारत फ्रान्स नाही तर मित्रशक्ती हा जो सराव आहे भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये तो आयोजित करण्यात आला होता, त्यामुळे अचुकीचं. ब, मित्रशक्ती 2023 हा सराव महाराष्ट्रातील नाशिक या ठिकाणी नाही तर पुणे या ठिकाणी औंध या ठिकाणी तो आयोजित केला गेला होता. आणि या आधीचा जो सराव आहे 2022 21 मध्ये जो आयोजित केला गेला होता आणि तो जो सराव होता तर तो श्रीलंका या देशामध्ये झालेला होता. दोन देशातील सर्वोत्कृष्ट पद्धतींची देवाणघेवाण करणे हा या सरावाचा मुख्य उद्देश आहे. त्याचबरोबर शत्रू राष्ट्रांचे काही डावपेच असतील तर ते हाणून पाडणे याकरिता या सरावाचं आयोजन जे आहे तर ते पुणे या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. ब विधान चुकीचं, क मात्र बरोबर आहे. भारत श्रीलंका यस या दोन देशातला हा सराव मित्रशक्ती या नावाने तो ओळखला जातो आणि तो आयोजित करण्यात आला होता पुणे या ठिकाणी. सो क विधान बरोबर असल्या कारणाने पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे. या सरावाची पहिली आवृत्ती 2012 मध्ये आयोजित करण्यात आली होती आणि 2023चा जो हा सराव होता तर तो नोव्हेंबर या महिन्यामध्ये तो आयोजित केला गेलेला होता. आणि हा जो सराव आहे तर या सरावाची ही एकूणच 9वी आवृत्ती होती. भारत आणि श्रीलंका या दरम्यानचा हा सराव आहे. यानंतर पाहूया तिसरा प्रश्न. खालील विधाने लक्षात घ्या. अ आणि ब दोन विधान आहेत आणि आपल्याला पाहायचे ती विधान काय आहेत. 13व्या एकदिवसीय विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचे विजेतेपद पटकावताना ऑस्ट्रेलियाने दुसऱ्यांदा भारतात विश्वचषक जिंकण्याची किमया साधली. ब विधान आहे. अंतिम फेरीतील सर्वोत्तम कामगिरीच्या जोरावर ऑस्ट्रेलियन कर्णधार पॅट कमिन्सला सामनावीराच्या पुरस्काराने गौरवण्यात आले. पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 फक्त अ बरोबर, पर्याय क्रमांक 2 फक्त ब बरोबर, पर्याय क्रमांक 3 अ आणि ब दोन्ही बरोबर, पर्याय क्रमांक 4 अ आणि ब दोन्ही चूक. प्रश्न क्रमांक तिसरा. वर्ल्ड कप स्पर्धा ज्या नोव्हेंबर 2023 या वर्षी भारतामध्ये आयोजित करण्यात आलेल्या होत्या, या स्पर्धेबद्दलची ही विधानं या ठिकाणी आहेत. दोन एक विधान आहेत आणि यात आपल्याला कोणतं बरोबर आणि कोणतं चुकीचं, का दोन्ही बरोबर का दोन्ही चुकीचे हे ओळखायचं आहे.
ओके, चला तर जास्त वेळ न घेता आपण या प्रश्नाचा आन्सर मेन्शन करू. उत्तर देत चला, उत्तरे चुकली तरी काय हरकत नाही, सराव होणे अपेक्षित आहे, इथे काही निगेटिव्ह मार्क सिस्टीम नाहीये, त्या कारणाने उत्तरे मेन्शन करत चला. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपण मेन्शन करूया इथे पर्याय क्रमांक 1 अ बरोबर. येस सर, नोट करून घ्यावं सर्वांनी, फक्त अ बरोबर आहे, ब विधान चुकीचं आहे. आपण पाहू थोडक्यात एकूणच या 13व्या वर्ल्ड कप स्पर्धेबद्दलची माहिती नोट करून घेऊ. येस, सुप्रिया काळे यांचं उत्तर बरोबर होतं. तर 13व्या अविधान आहे, 13व्या एकदिवसीय विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद पटकावताना ऑस्ट्रेलियाने दुसऱ्यांदा भारतात वर्ल्ड कप जिंकलेला आहे का? तर येस, यापूर्वी कधी जिंकलं होतं? 1987 या वर्षी, 1987 या वर्षी ऑस्ट्रेलिया इंग्लंडचा पराभव करीत भारतात वर्ल्ड कप पहिल्यांदा जिंकलेलं होतं. त्यांचंही पहिलं वर्ल्ड कप आणि भारतातलंही पहिलं वर्ल्ड कप होतं जे त्यांनी जिंकलेलं होतं, म्हणजे त्यांनी जिंकलेलं भारतातलं पहिलं वर्ल्ड कप 1987. त्यानंतर 1999, 2003, 2007, 2015 आणि आता 2023 असं तब्बल ऑस्ट्रेलियानं म्हणजे जवळपास 6 वेळा या विश्वचषक स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं आहे, जे की सर्वाधिक आहे. त्या खालोखाल भारत आणि वेस्ट इंडिजचा क्रमांक लागतो. वेस्ट इंडिजनं 1975 आणि 1979 या 2 वर्षी वर्ल्ड कप जिंकलेलं होतं आणि भारतानं 1983 आणि 2011 महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली आणि कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं होतं. त्याचबरोबर या स्पर्धेविषयी आणखी थोडक्यात माहिती घेत असताना ही जी स्पर्धा आहे नरेंद्र मोदी स्टेडियम या ठिकाणी अंतिम सामना त्याचा पार पडलेला होता. 10 संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवलेला होता. ऑस्ट्रेलियानं भारताचा पराभव करून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं होतं. भारत या स्पर्धेत उपविजेता ठरलेला होता आणि त्याचबरोबर आतापर्यंत उपविजेता ठरण्याचा वेळ जी आहे भारताची ती दुसऱ्यांदाच आहे. हे 2 वेळा भारत उपविजेता राहिलेला आहे. 2003 या वर्षी भारताचा पराभव ऑस्ट्रेलियानेच केलेला होता आणि या स्पर्धेत विजेतेपद ऑस्ट्रेलियानं पटकावलेलं होतं. आफ्रिकेत हे वर्ल्ड कप पार पडलेलं होतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा 2023 मध्ये ऑस्ट्रेलियानं भारताचा पराभव केला आणि भारताला पुन्हा एकदा उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं होतं. या स्पर्धेत आपण पहिलं विधान बरोबरच आहे, तर दुसरं विधान आपण दुरुस्त करू. अंतिम फेरीतील सर्वोत्तम कामगिरीच्या जोरावर ऑस्ट्रेलियन कर्णधार पॅट कमिन्सला नाही तर या स्पर्धेमध्ये सर्वोत्तम कामगिरी केलेली होती, सॉरी अंतिम सामन्यात सर्वोत्तम कामगिरी केली, ज्याला सामनावीर तसेच मॅन ऑफ the match असं म्हणतात, तर ट्रॅव्हिस हेड या खेळाडूने, ट्रॅव्हिस हेडने ऑस्ट्रेलियाच्या या खेळाडूने सेंचुरी केलेली होती आणि त्याला मॅन ऑफ the match म्हणजेच सामनावीराचा किताब देऊन गौरवण्यात आलं होतं. त्याचबरोबर या स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या स्पर्धेत सर्वोत्तम ज्याला मालिकावीर म्हणतात म्हणजेच मॅन ऑफ the series, तर असा विराट कोहली, भारताचा स्टार खेळाडू विराट कोहली, ज्याने 765 धावा त्या ठिकाणी नोंदवलेल्या होत्या आणि त्याला सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार मिळालेला होता. तसेच या वर्ल्ड कप स्पर्धेमध्ये एक दिवसीय वर्ल्ड कप स्पर्धेत सर्वाधिक बळी म्हणजेच विकेट घेण्याचा जो रेकॉर्ड आहे या स्पर्धेमध्ये जास्त बळी हे मोहम्मद शमीच्या नावे आहेत, त्याने 24 बळी तब्बल घेतलेले होते. भारतीय खेळाडूंच्या नावे 2 एक विक्रम या स्पर्धेत होते, मात्र भारताला या स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवण्यापासून वंचित राहावं लागलं, उपविजेतेपदावर भारताला समाधान मानावं लागलं होतं. तर अशी 13वी वर्ल्ड कप स्पर्धा बद्दल आपण थोडक्यात माहिती घेतली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 अ बरोबर हे आहे. तर सर्वांनी ते नोट करून घ्यावं. पाहूया पुढील प्रश्न. जपानचा मुंबईतील वाणिज्य दूतावास आणि इंडो जपान बिझनेस काउन्सिल यांच्यातर्फे नोव्हेंबर 2023 मध्ये भारत जपान शैक्षणिक परिषद कोणत्या ठिकाणी भरविण्यात आली होती? कोलकाता, मुंबई, पुणे, नवी दिल्ली. त्यानंतर प्रश्न चौथा आपला सुरू आहे. चौथा प्रश्न, जपानमधील शिक्षण पद्धतीचा भारतीय विद्यार्थ्यांना या ठिकाणी माहिती व्हावी आणि तिकडे यांचा कल म्हणजे ते त्या शिक्षणाबद्दल माहिती घेऊन त्या ठिकाणी शिक्षण घ्यावं याकरिता भारत जपान शैक्षणिक परिषद जी आहे तर ती एका ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आणि ते आपल्याला ठिकाण ओळखायचं आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 पुणे हे उत्तर बरोबर आहे. तर भारत जपान यांच्यामधील शैक्षणिक परिषद MIT college Pune या ठिकाणी ती भरविण्यात आलेली होती. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. सर्वांनी नोट करून घ्यावं, पुणे. त्यानंतर पाचवा प्रश्न, संभव हा कार्यक्रम कोणासाठी आयोजित करण्यात आला होता? अनाथ बालकांसाठी, वृद्धांसाठी, महिलांसाठी, दिव्यांगांसाठी. प्रश्न क्रमांक पाचवा. पाचवा प्रश्न, संभव हा कार्यक्रम कोणासाठी आयोजित करण्यात आला होता? कलाकारांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. कोणत्या ते आपल्याला ओळखायचं आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 अगदी करेक्ट. येस, प्रणित गोठाणकर यांचं उत्तर बरोबर आहे. दिव्यांगांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. विविध देशातील मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी कलाकार ही उपलब्ध म्हणजे उपस्थित होते आणि हा नवी दिल्लीमध्ये संभव नावाने हा कार्यक्रम आयोजित केला गेला होता दिव्यांगांसाठी. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. येस, प्रणित गोठाणकर आणि रवी वानखेडे यांनी पाचव्या प्रश्नाचं उत्तर अगदी करेक्ट दिलेलं होतं. पाहूया पुढील प्रश्न, सहावा प्रश्न, अर्जेंटिनाचे नवे अध्यक्ष जेव्हियर मिलेई हे खालीलपैकी कोणत्या पक्षाचे प्रतिनिधित्व करतात? पर्याय क्रमांक 1 कन्झर्वेटिव्ह पक्ष, पर्याय क्रमांक 2 पीपल्स फ्रीडम पार्टी, पर्याय क्रमांक 3 लेबर पार्टी आणि पर्याय क्रमांक 4 फ्रीडम ॲडव्हान्सेस. प्रश्न क्रमांक 6.
नवीन देशांचे प्रमुख असतील, पंतप्रधान किंवा राष्ट्राध्यक्ष महत्वाच्या देशांचे, तर त्याबद्दलची आपल्याला माहिती थोडीफार नोट करणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये सहावा प्रश्न आपला सुरू आहे या ठिकाणी आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर नोट करू शकता. त्यांच्या पक्षाचं नाव जे आहे जेवियर मिले यांच्या, अर्जेंटिनाचे नवे अध्यक्ष, तर फ्रीडम ॲडव्हान्सेस पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. ओके, ते सर्वांनी नोट करून घ्यावा. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, सातवा प्रश्न. खालील विधाने लक्षात घ्या. अ आणि ब दोन एक विधान आहेत, त्यात कोणती बरोबर कोणती चुकीचे हे पुन्हा एकदा आपल्याला ओळखायचं आहे. पाहूया ते विधान काय आहे. अ विधान आहे, 23 नोव्हेंबर हा दिवस महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिन म्हणून तो साजरा केला जातो किंवा पाळला जातो. ब विधान आहे, 2000 या वर्षापासून महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात झाली. आणि पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 अ बरोबर, पर्याय क्रमांक 2 ब बरोबर, पर्याय क्रमांक 3 अ आणि ब बरोबर, पर्याय क्रमांक 4 अ आणि ब चूक. प्रश्न क्रमांक 7वा. काही वेळेला थीम स्वरूपात, काही वेळेला तारीख विचारून, काही वेळेला तारखेला कोणता दिवस साजरा केला जातो यानिमित्त महत्वाचे काही दिनविशेष आपण बरेचदा अभ्यासलेलो आहोत प्रश्न उत्तराच्या स्वरूपात, आणि त्याच आधारावर आणखी एक हा आपला सातवा प्रश्न या ठिकाणी, आणि या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आणखी आपल्याला मिळालं नाही. बघूया कोणाला उत्तर सांगता येईल का. सातवा प्रश्न आपला सुरू आहे. यस, 1, यस अगदी बरोबर. सॉरी, एक नाही, सॉरी. सातवा प्रश्न. ओके, चला एक 3 4 1 हे तुम्ही उत्तर दिलेले आहेत. त्यानंतर राहिला फक्त पर्याय क्रमांक 2. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर यस पर्याय क्रमांक 2 हेच आहे. आणि सातव्या प्रश्नाचं उत्तर 2 हे बरोबर. सर्वांनी आधी उत्तर नोट करून घ्या. थोडक्यात आपण याबद्दलची माहिती घेऊच. तर 23 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिन साजरा केला किंवा पाळला जातो का? नाही, तर हुतात्म्यांना वंदन करण्यासाठी 107 हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं होतं त्यांच्या वंदन करण्यासाठी, आणि त्याकरिता जो दिवस जो होता तो 21 नोव्हेंबर होता आणि 21 नोव्हेंबर रोजी हा दिवस जो आहे तर राज्य हुतात्मा स्मृती दिन म्हणून तो पाळला जातो. 21 नोव्हेंबर हे करेक्शन करून घ्या पहिल्या विधानात. दुसरं मात्र बरोबर आहे, 2000 या वर्षापासून महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिन म्हणून तो साजरा करण्यास किंवा त्यांच्या स्मरणात त्यांना म्हणजे वंदन करण्याकरिता हा दिवस साजरा केला जातो. तो पर्याय क्रमांक ब हे बरोबर असल्या कारणाने या प्रश्नाचं योग्य उत्तर 2 हे अगदी करेक्ट आहे. ओके, 21 नोव्हेंबर राज्य हुतात्मा स्मृती दिन, 23 नाही, तेवढे करेक्शन सर्वांनी करून घ्यावं. पाहूया पुढील प्रश्न. आठवा प्रश्न, ऑस्ट्राहिंद 23 संयुक्त लष्करी सराव ऑस्ट्रेलियात कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? पर्याय क्रमांक 1 ब्रिस्बेन, पर्याय क्रमांक 2 मेलबर्न, पर्याय क्रमांक 3 पर्थ, पर्याय क्रमांक 4 सिडनी. ऑस्ट्राहिंद 23 2023 ऑस्ट्राहिंद सराव आणि हा सराव जो आहे तो पर्थ, ऑस्ट्रेलियातील पर्थ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, या सरावाचं या आधीचं जी सुरुवात झाली होती या सरावाला, तर सर्वप्रथम हा जो सराव राजस्थानमध्ये भारतातील महाजन या ठिकाणी तो आयोजित केला गेला होता आणि 2023चा जो सराव आहे तो पर्थ या ठिकाणी आयोजित केला गेला होता, ऑस्ट्रेलियातील पर्थ या ठिकाणी ऑस्ट्राहिंद सराव. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 अगदी करेक्ट आहे. रवी वानखेडे आणि प्रणित गोठाणकर यांनी बरोबर उत्तर दिलेलं होतं. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 9. हरियाणा या राज्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? 1956, 1960, 1966 आणि 1992. पंजाबमधून ज्यावेळेस हरियाणा वेगळं झालेलं होतं तर तो जे इयर आहे 1 नोव्हेंबर तो दिवस आहे, इयर तुम्ही ओळखा. चला मी दिवस सांगितला, एक म्हणजे 1 नोव्हेंबर रोजी तो दिवस साजरा केला जातो राज्यस्थापनेचा हरियाणा. इयर आपल्याला इथे सांगायचं आहे 56, 60, 66 का 92. प्रश्न क्रमांक 9, 9th question, आजच्या भागाचा आपला सेकंड लास्ट क्वेश्चन आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे 1966 या वर्षी हरियाणा या राज्याची निर्मिती झालेली होती. पंजाबपासून ते वेगळं झालं होतं 1966. यस, सुप्रिया काळे यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3 करेक्ट आन्सर. यानंतर पाहू शेवटचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या राज्याने नुकतेच महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 33% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला? पर्याय क्रमांक 1 आसाम, पर्याय क्रमांक 2 मणिपूर, पर्याय क्रमांक 3 नागालँड आणि पर्याय क्रमांक 4 त्रिपुरा. प्रश्न क्रमांक 10वा, शेवटचा प्रश्न, लास्ट क्वेश्चन आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. येस, आपण वेट करू, चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. 10वा प्रश्न, पर्याय क्रमांक 3 अगदी करेक्ट. या ठिकाणी प्रणित गोठाणकर आणि शिवा आगलावे यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना 33% आरक्षण देण्याचा जो निर्णय आहे तो नागालँडने घेतलेला होता. पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर. यस, 10व्या प्रश्नाचं उत्तर नोट करून घ्या सर्वांनी. सुप्रिया काळे यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं होतं. ओके, चला तर मग आजच्या भागात आपण प्रश्न उत्तर असेल याच ठिकाणी थांबूया. प्रश्न असतील तर विचारत चला चालू घडामोडी या विषयासंदर्भात. त्याचबरोबर येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षाकरिता आपले जे काही सेशन्स होत आहेत ते व्यवस्थितरित्या अटेंड करत चला. यातील महत्वाची माहिती नोट डाऊन करा आणि त्याचबरोबर याचं रिव्हिजन करायला अजिबात विसरू नका. आवर्जून त्याचं रिव्हिजन करत चला, जेणेकरून एखादा दुसरा प्रश्न त्या माहितीच्या आधारावर विचारला गेला तर आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. यासाठी या सर्व वृत्तवेध चालू घडामोडी महत्वपूर्ण सर्वांनी नोट करून घ्याव्यात. ही एक महत्वाची सर्वांसाठी सूचना. यानंतर आजच्या भागात थांबूया इथेच, भेटूया उद्या ठीक 11:30 वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.